हिंगणघाट येथे बांधकाम कामगारांकरिता आयोजित किचन सेट वाटप आणि सुरक्षा किट वाटप मेळाव्यात कामगारांची गैरसोय होऊ नये याकरिता कामगार लाभार्थ्यांची जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे, असं आमदार समीर कुणावार यांनी सांगितलं. या मेळाव्यामध्ये बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू, सुरक्षा किट, साहित्य, किचन सेट आदींचे वाटप करण्यात येत आहे. 28 तारखेपर्यंत चालणाऱ्या या मेळाव्यात आमदार समीर कुणावार यांच्या आदेशाप्रमाणे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र काही विरोधक हे त्याबाबतचे व्हिडिओ काढून आणि बाहेरचे व्हिडिओ काढून जनतेत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तो व्हिडिओ पाहून कोणीही घाबरू नये. समीर कुणावार यांनी सर्व जनतेसाठी उत्तम प्रकारे व्यवस्था केली आहे. कोणीही गडबड करू नये, असं आवाहन आमदार समीर कुणावार यांनी केलंय. प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, हिंगणघाट, वर्धा.